सीएए कायदा लागू, धुळ्यात भाजपतर्फे जल्लोषसह स्वागत. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व गृहमंत्री अमित शहा यांनी देशाची वेगळी प्रतिमा तयार करणारा व सर्व देशप्रेमी नागरिकांना हवा असणारा भारतीय नागरिकत्व सुधारणा कायदा अंमलात आणला असून या ऐतिहासिक घटनेचा सन्मान करण्यासाठी माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, धुळे महानगर अध्यक्ष गजेंद्र आंपळकर, धुळे विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल यांच्या नेतृत्वात भाजपा पदाधिकारी, लोकप्रतिनिधी व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन झाशी राणी चौकात जल्लोष साजरा केला. यावेळेस फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. तर भारत माता की जय, वंदे मातरम, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, धन्यवाद मोदीजी, धन्यवाद, जय श्रीराम अशा घोषणा, भारतीय जनता पार्टीचा विजय असो अशा जोरदार घोषणांनी झाशी राणी चौक दणदणारून उठला. फटाक्यांची आतिषबाजी व भाजप कार्यकर्त्यांचा जोरदार घोषणा या परिसरात सर्व नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. तर या प्रसंगी माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, चंदूबापू सोनार, नाना करपे, प्रदेश ओबीसी मोर्चा उपाध्यक्ष हिरामणप्पा गवडी, प्रदेश महिला मोर्चा उपाध्यक्ष सौ जयश्रीताई अहिरराव, महानगर सरचिटणीस जितेंद्र चौटिया, ओमप्रकाश खंडेलवाल, यशवंत येवलेकर, जिल्हा प्रवक्ते श्याम पाटील, धुळे युवा मोर्चा अध्यक्ष आकाश परदेशी, महिला मोर्चा अध्यक्ष सौ वैशालीताई शिरसाट, माजी नगरसेवक शीतल नवले, बंटी मासोडे, रावसाहेब नांद्रे, योगिता बागुल, राजेश पवार, नरेश चौधरी, भगवान देवरे, माजी उपमहापौर सौ कल्याणताई आंपळकर, पवन जाजू, प्रथमेश गांधी, उपाध्यक्ष अनिल थोरात, मनोज शिरोडे, निशा चौबे, भगवान चौधरी, भैयासाहेब प्रभाकर पाटील, सूरज चौधरी, ॲडव्होकेट किशोर जाधव, जयंत वानखेडकर, चिटणीस सुनील कपिल, शिवाजीराव काकड, किरण रणमडे, आनंदा चौधरी, मंडळ अध्यक्ष ईश्वर पाटील, अरुण पवार, पंकज दात्रक, मोहिनी दात्रक, सुनील देवरे, नरेश हिरे, सुहास अंपळकर, बिपिन रोकडे, महानगर कार्यालय प्रमुख प्रकाश उबाडे, सह प्रसिद्धी प्रमुख अनिल सोनार, सुनील कोटावदे, लोकेश विभूते, महिला मोर्चा व युवा मोर्चाचे असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी जल्लोष करतेवेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लागू केल्याबद्दल मोदी सरकारचा, भाजपा सरकारचा लागू. सीएए कायदा लागू केल्याबद्दल मोदी सरकारचा, भाजपा.
मोर्चाचा एकच चर्चा. महिला मोर्चा. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. नरेंद्रजी मोदी आप आगे बढ़ो. वंदे मातरम, वंदे मातरम. हम तुम्हारे साथ. एकच चर्चा. महिला मोर्चा. मोदी जी धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मोदी जी धन्यवाद. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा धन्यवाद, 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 धन्यवाद.
मोदी जी का परिवार, मोदी जी का परिवार. दिलेला शब्द पूर्ण केल्याबद्दल मोदी साहेबांचा, सीएए लागू केल्याबद्दल भारतीय जनता पार्टी सरकारचा.
काल सायंकाळी आदरणीय देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी सी एचा जो कायदा पारित केला आणि कालपासून जो रात्री बारा वाजेपासून या देशात लागू झाला, त्याबद्दल धुळे महानगर भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंबळकर, माजी आमदार बाबासाहेब हिरामन आप्पा, सर्वच पदाधिकारी यांच्या नेतृत्वात आज या ठिकाणी आम्ही जल्लोष साजरा केला. हा कायदा नागरिकता देणारा कायदा आहे, घेणारा नाही. एकतीस डिसेंबर दोन हजार चौदा पूर्वी जे अफगाणिस्तान, पाकिस्तान, बांगलादेशातून जे जैन धर्मीय, ख्रिश्चन धर्मीय, बौद्ध धर्मीय, शीख धर्मीय हे भारतात आलेले, त्यांना कायमचं भारतीय नागरिकत्व देण्याचा हा कायदा आहे. हा कुठल्याच प्रकारचे कोणाचंही नागरिकत्व हिरवून घेणारा कायदा नाही. तर याप्रमाणे जे विरोधक आहे ते दिशाभूल करतात, कारण की त्यांना फक्त राजकारण हवं आहे. परंतु मोदी साहेबांनी देशाला एक नवी दिशा या निमित्ताने दिलेली आहे आणि एक असा कायदा लागू केला का तो नागरिकता देणारा कायदा आहे. म्हणून आम्ही सर्वजण मोदी साहेबांचं या ठिकाणी अभिनंदन करतोय आणि मोदी सरकार फिर एक बार चारशे के पार. जय श्रीराम.